एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाही.
लोकसभेच्या रणधुमाळीत विरोधी उमेदवाराचं खच्चीकरण करण्यासाठी अनेकदा वेगवेगळं आव्हान दिलं जातं. त्याच्यातून राजकीय कलगीतुराही रंगतोय आणि कालांतरानं विषयही संपवला जातो. दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये मात्र भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या Nilesh Lanke यांना एक आव्हान दिलंय आणि त्याची चर्चा सर्वत्र रंगलीय. मी जेवढी इंग्रजी बोलतो तेवढी इंग्रजी Nilesh Lanke यांनी पाठ करून जरी बोलली तरी मी अर्ज भरणार नाही, असं जाहीर आव्हान सुजय विखे पाटलांनी दिलंय. मेळाव्याच्या सुरुवातीला सुजय विखेंनी संसदेत इंग्रजीत केलेल्या भाषणाचा एक व्हिडिओ दाखवण्यात आला. याचा आधार घेत सुजय विखेंनी निलेश लंकेंनी इंग्रजी बोलण्याचं आव्हान दिलं. महिन्याभरात जरी त्यांनी हे इंग्रजीतील भाषण पाठ करून म्हणून दाखवावं असं सुजय विखेंनी म्हटलंय.
एखादा कुटुंब राजकारणामध्ये येतं, संपून जातं, पण पन्नास वर्ष जर एखादा परिवार स्वीकारला जात असेल तर त्याच्या मागे काहीतरी कारण असतं. पण हे कारण कळण्या इतपत बुद्धी काही लोकांना नाही, त्यावर त्यांच्यावर मला बोलायचं नाही. पण मी पत्रकार बांधवांना विनंती करेल की हे जे व्हिडिओ क्लिप आहेत हे तुम्ही माझ्या मित्राकडे पोहोच करा आणि त्यांना म्हणा की ते असं म्हणतायत की तुम्ही हे महिनाभर पाठ करा, एवढी बोललेली इंग्रजी आणि हिंदी जरी तुम्ही बोललात तरी ते वीस तारखेला फॉर्म भरणार नाहीत.
आता यावर सुजय विखे यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून प्रत्युत्तर देण्यात आलंय. अरे सुजय, आपला बाप मंत्री होता, कारखानदार होता, आपण कॉन्व्हेंटमध्ये शिकलात. Nilesh Lanke यांचे वडील गरीब शेतकरी. लंके स्वतः चहा विकून उदरनिर्वाह करायचे आणि खराखुरा चहा, मोदीसारखा काल्पनिक नाही. तुझ्यासारखी श्रीमंत बापाची पोरं गरीबाला हिणवण्यातच समाधान मानतात. विखे मनानं अगदीच भिकारी निघाले, असं राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.